नमस्कार मित्रांनो, काल आपल्या देशामध्ये मानवतेला काळीमा फासणारी अत्यंत धक्कादायक घटना घडलेली आहे आणि एक टुरिस्ट म्हणून या ठिकाणी आम्हाला देखील या घटनेचा अतिशय धक्का पोहोचलेला आहे. कारण एक सामान्य माणसाची इच्छा असते की वर्षभरातून एखादी ट्रिप काढायची, मग ती काश्मीर असो, कन्याकुमारी असो, तर सामान्य घरातील लोकांची ही अवस्था असते. आणि अशा परिस्थितीमध्ये काही वर्षापासून देशामध्ये सुरक्षेचं वातावरण आहे असं दिसून येत होतं. मागच्या वर्षीच आमचा काश्मीर टूर झाला होता. आता देखील आम्ही रामेश्वरम, कन्याकुमारी फॅमिलीसोबत या टूरला आलेलो आहोत. पूर्ण देशात फिरत असताना कुठेतरी एक सुरक्षिततेचं वातावरण बघायला काही वर्षापासून मिळत होतं. मात्र काल अचानक आतंकवाद्यांनी हमला केला आणि 27 या ठिकाणी टुरिस्ट जे सामान्य निष्पाप जीव होते ते या ठिकाणी गेले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी व्यक्त तर करूच. मात्र आतापर्यंत जवानावर होत असलेले हे हल्ले आता सामान्य व्यक्तींवर देखील व्हायला लागलेले आहेत. या गोष्टीवर बोलण्या एवढं आम्ही मोठे नाही आहोत, मात्र एक सामान्य व्यक्ती म्हणून आम्हालाही कुठेतरी वाटतं की देशात सुरक्षेचं वातावरण असायला हवं, देशात सुरक्षा असायला हवी. आणि म्हणून आमची देखील भावना आहे की देशात कुठेही कुठल्याही कानाकोपऱ्यात, काश्मीरपासून कन्याकुमारी असो, गुजरात असो, इकडे राजस्थान असो, कुठेही फिरत असताना सुरक्षा असायला हवी. मात्र कालच्या या घटनेमुळं खूप मोठा धक्का या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि मी माझ्या वतीनं एवढंच या ठिकाणी बोलू इच्छितो व सर्व 27 नागरिकांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. धन्यवाद.
तर मंडळी, ह्या आहेत मंगेश साबळे. ते सध्या त्यांच्या परिवाराच्या सोबत यात्रेनिमित्त बाहेर गेलेले आहेत, पण तरी देखील एक अतिशय मोठी घटना आपल्या भारतामध्ये घडली आहे, काश्मीरमध्ये घडली आहे आणि या घटनेबद्दल त्यांचं मन देखील कासावीस होता आणि त्याच संदर्भाने त्यांनी हा व्हिडिओ केला. तर मंडळी, काश्मीरच्या पहलगाम या टुरिस्ट स्पॉटवरती दहशतवाद्यांनी हल्ला केला. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर तिथे फिरायला गेलेल्या पर्यटकांसोबत हृदय पिळवटवून टाकणारी माहिती सध्या समोर येते आहे.
जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. या हल्ल्यात आतापर्यंत 26 जणांचा मृत्यू झाला तर 13 जण जखमी झाला. पहलगाममध्ये पोलिसांच्या गणवेशात आलेल्या दहशतवाद्यांनी देशी विदेशी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी 50हून अधिक गोळ्यांच्या फैरी झाडल्या. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर तिथे फिरायला गेलेल्या पर्यटकांच्या बाबत हृदय पिळवटून टाकणारी माहिती समोर येते. दहशतवाद्यांनी गोळी झाडण्यापूर्वी कोणत्या धर्माचे आहेत अशी विचारणा केली. तसेच काही पर्यटकांना दहशतवाद्यांनी पॅन्टही काढायला सांगितले, त्यानंतर गोळ्या झाडल्या, अशी भयानक माहिती समोर येते. सध्या या प्रकरणाचा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे सोपवण्यात आला आहे. दहशतवाद्यांनी पर्यटकांची नावं आणि धर्म विचारून गोळ्या झाडल्याची माहिती समोर येते. TRF या दहशतवादी संघटनेने या भ्याड हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. मार्चमध्ये झालेल्या बर्फवृष्टीनंतर शेकडोंच्या संख्येने पर्यटक काश्मीरमध्ये येतात. यंदाही पर्यटन वाढल्याने सर्वसामान्य काश्मीरी नागरिक आनंदात होते, पण बऱ्याच काळानंतर काश्मीरमध्ये पहिल्यांदाच पर्यटकांना टार्गेट करण्यात आला. जम्मू काश्मीर पोलीस आणि भारतीय लष्कर घटनास्थळी दाखल झालेलं होतं. परिसराची नाकेबंदी करून सर्च ऑपरेशन राबवण्यात येत होतं. पर्यटकांवर झालेल्या गोळीबारानंतर काश्मीरमधील पर्यटक पुन्हा आपापल्या राज्यांमध्ये परतू लागले. यामध्ये महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा मृत्यू झाला. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला. या हल्ल्यात महाराष्ट्रातील एकूण 6 पर्यटकांचा मृत्यू झाला. यात डोंबिवलीच्या तिघांचा समावेश आहे, तर पुण्यातील 2 आणि पनवेलच्या एका पर्यटकाचा मृत्यू झाला. डोंबिवलीचे अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांचा या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाला. पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर पनवेलमधील दिलीप देसले यांचाही हल्ल्यात मृत्यू झाला. महाराष्ट्रातील यल बालचंद्र, सुबोध पाटील, शोभित पटेल अशी मंडळी हल्ल्यात जखमी झाल्या. तर हा भ्याड हल्ला आणि या भ्याड हल्ल्याची जबाबदारी स्वीकारण्यात आलेली आहे. मंडळी, पुण्यातील हे कुटुंब पहलगामला पर्यटनासाठी गेलं होतं, ज्यामध्ये 2 पुरुष आणि 3 महिला होत्या. आसावरी जगदाळे, प्रतीक जगदाळे, संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे आणि संगीता गणबोटे अशी त्यांची ओळख पटली आहे. अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाममध्ये एका व्हॅलीत पर्यटकांसह कुटुंब काश्मीरी पोशाख घालून फोटो काढत होते. त्यावेळी अचानक समोर दहशतवादी आले. दहशतवाद्यांनी या पर्यटकांना नावं विचारली. त्यानंतर पंतप्रधान मोदीबद्दल काही वक्तव्य करत दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला. याच कुटुंबातील 5 जणांच्या या कुटुंबातील 2 पुरुषांवर गोळ्या झाडण्यात आल्या. यापैकी एका पुरुषाला 3 गोळ्या लागल्या असून त्या व्यक्तीची परिस्थिती गंभीर आहे, तर दुसरा पुरुष देखील जखमी होता. या कुटुंबासह पुण्यातील अनेक काही पर्यटक देखील हल्ल्यात जखमी झाल्यात. पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडून याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती मिळू शकलेली नाही आहे. पहलगाममधील भ्याड दहशतवादी हल्ल्याचा मी तीव्र निषेध करतो. ज्यांनी जीव गमावला त्यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलं त्यांच्या कुटुंबियांना माझा मनापासून माझी श्रद्धांजली. आम्ही शोकाकुल कुटुंबासोबत दृढ आहोत. जखमींच्या लवकर पुनर्प्राप्तीसाठी प्रार्थना करतो आहोत. आम्ही जम्मू काश्मीर प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहोत, अशी पोस्ट देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. काश्मीरचे विभागीय आयुक्त विजयकुमार बिदारी यांच्याशी फोन करून चर्चा केली आणि सविस्तर माहिती घेतली असता आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील दिलीप दिसले आणि अतुल मोने हे 2 पर्यटकांचा मृत्यू या दरम्यान झाल्याचं समोर आलं होतं. तर स्थानिक प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील 2 जण जखमी झाल्याचं देखील वृत्त आलं होतं. तर मंडळी, अशा पद्धतीनं हा भ्याड हल्ला काश्मीरमध्ये करण्यात आलेला आहे, पहलगाममध्ये करण्यात आलेला आहे आणि त्या हल्ल्याचा निषेध यावेळेस मंगेश साबळे यांनी देखील व्यक्त केला. मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.